जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तद्वतच आणखी एक विनंती करीत आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, <coughs> शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवण्याची एक तसदी घ्या. हो, मी तसदीच म्हणतो. आणि त्याचप्रमाणे बंधूनो, मोठ्या दुखण्यातून जरी मी वाचलो असलो आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, तरी माझ्या आजारपणाच्या काळामध्ये विविध मंडळींनी माझ्याशी संपर्क साधला फोनवरून हे, तर त्यांचे आता वेळेअभावी मी नाव वगैरे काही घेत नाही, पण त्याच्यावर देखील मी चांगला व्हिडिओ बनवणार आहे. पंढरीच्या वाटेने जात असताना आपला भाव कसा असावा, तर तो भाव हा निर्मळ असावा, स्वच्छ असावा, पवित्र असावा. कारण आपण जो आदरणीय भंतेजी ज्ञानज्योतीजी यांच्या आधिपत्याखाली आपण वाटचाल करीत आहात, अर्थात फार गौरवास्पद बाब आहे ही. बंधूनो, तुमचा भाव हा भोळा असावा, <coughs> त्याच्यामध्ये कुठलेही एक हे दडलेलं नसावं. कारण ज्या घोषणा आहेत तुमच्या, तुम्ही माझ्या आहेत म्हणून सांगतो, ज्या घोषणा आहेत ना, त्या घोषणासुद्धा तुम्ही ह्या स्वरूपातून देऊ नका. हां, कुठल्या स्वरूपातून? ह्या स्वरूपातून देऊ नका. आणि मग आमच्या चोखोबांचा ध्यान करा, चोखोबांचं गुण आठवा. आपण एक ज्या मार्गाला जात असताना ज्याचा शोध घ्यायचा आहे, शोधाचा शोध. आणि एक सांगू का तुम्हाला, पंढरपूरचा पांडुरंग हा बुद्धच आहे, हा बुद्धच आहे का बौद्ध आहे? संभ्रमात निर्माण होऊ नका. कारण सम्राट अशोकांना ज्या काय बुद्ध विहारांची निर्मिती केलेली आहे, तर ती बुद्ध विहार म्हणजे केवळ भगवान गौतम बुद्धाचेच नव्हेत. विहार जी एवढी 84,000 जी काय वास्तू बांधल्या गेल्या, कोरल्या गेल्यात, हो लेण्या कोरलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे मी त्यांना कोरलेल्या म्हणतो. इतिहास फार मोठा आहे. त्या इतिहासाचं वाचन जर घडायचं असेल तुम्हाला, बौद्ध संस्कृतीचं जर वाचन तुम्हाला घडायचं असेल, तर तुम्हाला पाली लिपी आली पाहिजे, पाली भाषा आली पाहिजे, व्याकरणासहित आली पाहिजे. आणि ते शिकवण्याचं काम मी करतोय हे तुम्हालाही माहीत आहे. बौद्ध संस्कृती वेगळी. हां, चला तर माझे मार्ग बदल नको. तर पंढरीचा पांडुरंग हा बुद्ध जरी असला तरी अद्यापपर्यंत कोणीही तो सिद्ध करू शकलेलं नाही की पंढरीचा पांडुरंग हा बुद्ध आहे. कोणी सिद्ध करू शकलं नाही. डॉक्टर आगलावे साहेब असतील, सर असतील, आमचे ज्ञानज्योतीचे असतील, आमच्या अनेक भंतीचे असतील, आमच्या अनेक समाजसुधारक असतील, सगळे म्हणतील पंढरीचा पांडुरंग बुद्धच आहे, पंढरीचा पांडुरंग बुद्धच आहे. आणि मग कोणी कोणी वेगवेगळे प्रमाण देतो. अभंगामध्ये, संतांच्या अभंगामध्ये बुद्ध शब्द आढळलेला आहे. बुद्ध आणि बौद्ध फरक फरक तुम्हाला सांगन मी, लक्षात आलं का तुमच्या? परंतु गौतम बुद्ध का बुद्ध हा प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण बाबानो, बुद्ध कधी जन्मलेला नसतो, बुद्धाचा जन्म कधी होत नसतो, बुद्ध अविनाशी असतो, बुद्धाचं कधी महापरिनिर्वाण होत नसतं, बुद्धाला कुठं संसार नसतो, बुद्ध हे शाश्वत शक्ती आहे. लक्षात आलं का तुमच्या? बुद्ध हे शाश्वत शक्ती आहे आणि म्हणूनच त्याला काय म्हटलं जातं? ए सधम्म सनंदनो. बुद्ध ही एक पदवी आहे, बुद्ध ही एक अवस्था आहे, अवस्था आहे. बुद्धत्व प्राप्त करणे म्हणजे का वेगळ्या अवस्थेला प्राप्त करणे. मग हे वेगळ्या अवस्थेला प्राप्त कोण करतं? तर जो भावभक्तीतून जात असतो अशा व्यक्ती त्या करत असतात, साध्य करत असतात, बरं का. तर पंढरीच्या पांडुरंगाचा इतिहास पाहायचा असेल ना तर तुम्हाला पुंडरीक सुत्त आलं पाहिजे, माहीत झालं पाहिजे. सम्राट अशोकानं जे तिसरी धम्म परिषद घेतली त्या धम्म परिषदेमध्ये महाधम्मरक्षित आणि भंते पौंडरिक आणि त्यांच्यासह 500 एक भंतेंचा ग्रुप या भागामध्ये धम्म प्रचार प्रचार आणि प्रसार करण्यासाठी. आता प्रचार आणि प्रसार हा शब्द नकोच असतो, कारण सगळं जगच हे बुद्धमयच होतं. त्याच्यामुळं प्रचार आणि प्रसार हा शब्द मी वापरत नाही, परंतु तरीही सांगतो, कारण आज आमचे महाराज लोक वगैरे कीर्तन सांगतात, म्हणजेच धम्माचा प्रचार आणि प्रसारच करतात ना. तद्वतच महाधम्मरक्षित. कारण ही नोंद तुम्हाला कुठं पाहायची असेल तर तुम्हाला पाली लिपी आली पाहिजे.
पाली लिपी आली पाहिजे. त्या लिपी शिकवण्याचं संपूर्ण व्याकरणासहित काम मी करतो. फक्त माझ्याशी संपर्क साधा. बरेच विद्यार्थी शिकलेत. आता 9 महिने झालं मी आजारी होतो. 9 महिन्यानंतर मी आता पुन्हा तुमच्या सेवेसाठी आलेलो आहे. तर चला, पंढरीच्या पांडुरंगाच्या संदर्भामध्ये, बुद्ध असण्याच्या संदर्भामध्ये हजारो अभंग असतील. मी फक्त 200पर्यंत माझ्याकडे कलेक्शन आहे. अनेक विचार असतील हो, त्याचं काय असतं. संत साहित्य असू द्या, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली असू द्या, एकनाथ महाराज असू द्या, चोखोबा असू द्या, बंका असू द्या, सोयराबाई असू द्या, जनाबाई असू द्या, नामदेव महाराज असू द्यात, सावतामाळी असू द्यात, अनेक गोऱ्या कुंभार असू द्यात, अनेक अनेक साधू संतांच्या अभंगामध्ये बुद्ध हा शब्द आलेला आहे. परंतु त्याचा मात्र अर्थ वेगळा लावू नये एवढी माझी अपेक्षा आहे. नागरनीती शिकवा या तुझ आले तुझी याकडे, सौंदर्याच्या शांत जलाशयी टाकावे का खडे, टाकावे का खडे. बुद्ध हे सिद्ध करणारे प्रमाण पंढरपूरमध्ये आहे. पंचक्रोशीमध्ये पंढरपूर क्षेत्र हे बौद्ध धर्मीय क्षेत्र आहे. याचे महत्त्वाचे आणि मोठमोठे पुरावे आहेत, परंतु त्या पुराव्यापर्यंत मात्र कोणी गेलं नाही. ना आगलावे सर गेलेत किंवा ना आमचे ज्ञानज्योतीजी भंतेजी गेलेत किंवा इतर कोणी असतील भंतेजी, ते भंतेजी गेलेत. फक्त सांगतील एकानं रीव ओढली की दुसऱ्याने ती रेव ओढत चलत जाईल. अरे पण त्याच्यामध्ये पुरावे द्या ना, पुरावे पुरावे शोधा, शोधा पुरावे. पंढरपूरच्या पंचक्रोशीमध्ये भव्य आणि दिव्य असं स्तूप आहे. त्या स्तूपाला स्थानिक लोक हुडा म्हणतात, हुडा. त्या हुड्याचा शोध मी मध्य प्रदेशामध्ये देखील पाहिलेला आहे, उत्तर प्रदेशामध्ये देखील पाहिलेला आहे, बिहारमध्ये तर आहेच आहे. पण आपल्या पंढरपूरच्या क्षेत्रामध्ये हुडा नावाचा भव्य दिव्य असा स्तूप आहे, उंच स्तूप आहे. तो मात्र कोणाच्या नजरेलाच भरलेला नाही. नुसतेच अभंगाचे दाखले द्यायचे आणि काहीतरी बोलायचं आणि मग चालत राहायचं. तर त्या हुड्याचा शोध घ्या. पण प्रागैतिहासिक असू द्यात, नाहीतर आर्किओलॉजिकल लोक असू द्यात, सरकार दरबारी जा तुम्ही आणि त्या त्या स्तूपाचा शोध घ्या, स्तूपावर संशोधन करा. पंढरपुरामध्ये हा स्तूप तुम्हाला आहे, तिथंही तुम्ही चक्कर मारा. पण आमचे कोणीही वारकरी हे तर जात नाहीत, पण वारकरी देखील त्या स्थळाला कधीच भेट दिलेली नाही. त्याचा जर अत्यंत सूक्ष्म जर अभ्यास केला तर तुम्हाला आणखी पुरावा घट्ट सापडेल की पंढरपूर हे बौद्ध क्षेत्र आहे म्हणून. आणि कोणी नाकारलंय हो, सर्व संतांनी नाकारलंय, परंतु आपलीच वेगळी चूल मांडायची ह्या भावनेतून पंढरपूरचा रस्ता धरू नका, नका धरू.
हजारो वर्षांची परंपरा आहे, 2500 वर्षांची परंपरा आहे. आणि जे मग काय निरनिराळे वेगवेगळ्या विचारांच्या दिंड्या चाललेल्या आहेत, त्या दिंड्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे. काय विचार केला पाहिजे? नागर नीती शिकवाया तुझ आले तुझी याकडे, तुझ आले तुझी याकडे, आणि सौंदर्याच्या शांत जलाशय टाकावे काखडे, आणि सौंदर्याच्या शांत जलाशय टाकावे काखडे. या दोन ओळीवरच मी बोलणार आहे, भरपूर बोलणार आहे. इथंच थांबवतो. सब पापसा करणं कुशलस्य उपसंपदा सचित पर्योदपणं एतं बुद्धान शासनं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधू साधू साधू. उसडोंगा परी रसन हिडोंगा, उसडोंगा परी रसन हिडोंगा. काय भुललाशी, काय भुललाशी, काय भुललाशी, काय भुललाशी. वरलिया रंगा, वरलिया रंगा, वरलिया रंगा. उसडोंगा परी रसन हिडोंगा, उसडोंगा परी रसन हिडोंगा, उसडोंगा परी डोंगा. धन्यवाद माऊली. सर्वांना आषाढी एकादशीच्या भरपूर भरपूर शुभेच्छा.